डॉक्टर डी वाय पाटील अभिमत विद्यापीठाचा बारावा दीक्षांत समारंभ दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी माजी राज्यपाल पद्मश्री डॉक्टर डी वाय पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत कुलपती डॉक्टर संजय डी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होत आहे. K L E Academy of Higher Education and Research अभिमत विद्यापीठ, बेळगावीचे कुलगुरू डॉक्टर नितीन गंगणे हे या समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार असून दीक्षांती भाषण करणार आहेत. यावेळी स्पाईन फाउंडेशनचे अध्य संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शेखर भोजराज यांच्या डॉक्टर ऑफ सायन्स तर क्रेडाई महाराष्ट्राचे माजी अध्यक्ष आर ए पाटणकर यांना डिलिट या पदवीने सन्मानित केले जाणार आहे. हॉटेल सयाजी येथील व्हिक्टोरिया सभागृहात सकाळी अकरा वाजता दीक्षांत समारंभ होणार असल्याची माहिती कुलगुरू डॉक्टर राकेश कुमार मुदगल यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी कुलसचिव डॉक्टर व्ही व्ही भोसले, उपकुलसचिव संजय जाधव, परीक्षा नियंत्रक doctor Abhay Joshi, research director doctor C D Lokhande, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर वैशाली गायकवाड, मेडिसिन विभाग प्रमुख डॉक्टर राजेश ख्यालप्पा आदी उपस्थित होते. डी वाय पाटील अभिमत विद्यापीठाची स्थापना दोन हजार पाच साली झाली. विद्यापीठाने शैक्षणिक व संशोधन क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली असून यावर्षी नॅक ए प्लस मानांकन प्राप्त केले आहे. विद्यापीठाकडून पी एच डी प्राप्त केलेले बहुसंख्य विद्यार्थी देशविदेशात संशोधन क्षेत्रात कार्यरत आहेत. वैद्यकीय क्षेत्रातील विद्यार्थ्यांनी त्यांच्या मोठे क्षेत्रात मोठे नाव कमावले आहे. वैद्यकीय व परिचारिका महाविद्यालयाच्या माध्यमातून कोल्हापूर परिक्षेत्रातील गरीब व गरजू रुग्णांना मोफत सेवा दिली जात आहे. भौतिक उपचार व औषध निर्माणशास्त्र शाखेच्या माध्यमातून आरोग्यसेवेत योगदान देणारे विद्यार्थी घडवले जात आहेत. आंतरराष्ट्रीय आंतरशाखीय वैद्यकीय विषयात पदव्युत्तर व संशोधन अभ्यासक्रम व अल्पकालीन पॅरामेडिकल अभ्यासक्रमही सुरू असल्याचे डॉक्टर मुदगल यांनी यावेळी सांगितले. कुलसचिव डॉक्टर व्ही व्ही भोसले यांनी उपस्थितांचे स्वागत करून पदवीदान कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली. यावेळी प्रमुख पाहुणे व डॉक्टरेटने सन्मानित करण्यात येणाऱ्या मान्यवरांच्या कार्याची माहितीही त्यांनी दिली. दीक्षांत समारंभाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर नितीन गंगणे हे K L E Academy of Higher Education and Research अभिमत विद्यापीठ, बेळगावी येथे कार्यरत आहेत. यापूर्वी Mahatma Gandhi Institute of Medical Sciences, Sevagram येथे डीन म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. एकशे ऐंशीहून पब्लिकेशन त्यांच्या नावावर आहेत. कर्करोगावरील संशोधनासाठी त्यांना इंटरनॅशनल ग्रँट फेलोशिप मिळाली आहे. दीक्षांत समारंभात डी एस सी पदवीने सन्मानित केले जाणारे डॉक्टर भोजराज हे जगविख्यात मान मणका रोग तज्ज्ञ आहेत. स्पाईन फाउंडेशनचे संस्थापक आणि अध्यक्ष असलेले डॉक्टर भोजराज हे लीलावती हॉस्पिटल, ब्रीच कँडी हॉस्पिटल, गुरुनानक हॉस्पिटल येथे कन्सल्टंट स्पाईन सर्जन म्हणून कार्यरत आहेत.
आर ए बाळपाटणकर हे क्रेडाई महाराष्ट्र आणि कोल्हापूरचे माजी अध्यक्ष असून त्यांनी बांधकाम व्यावसायिकांसाठी बनवलेला कोड ऑफ कंडक्ट आणि सुरू केलेला दालन उपक्रमही आजही नावाजले जातात. कोल्हापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून त्यांनी तब्बल पस्तीस वर्षे काम करून क्रिकेटच्या विकासासाठी मोठे योगदान दिले आहे. या माध्यमातून अनेक नामवंत क्रिकेटपटू घडवण्यात तसेच कोल्हापूरचे नाव क्रिकेट विश्वात उंचावण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. बाराव्या दीक्षांत समारंभात एकूण सहाशे पाच विद्यार्थ्यांना पदवी व पदव्युत्तर पदवी प्रदान केली जाणार आहे. यावेळी अकरा विद्यार्थ्यांना सुवर्णपदकाने गौरवण्यात येणार आहे. विद्यापीठाचे माजी प्राध्यापक डॉक्टर जहागीरदार, डॉक्टर विनय वाघ आणि डॉक्टर मिलिंद सबनीस यांच्या नावाने पारितोषिके दिली जाणार आहेत. डॉक्टर प्रीती प्रकाश बागवडे या विद्यार्थिनीला संशोधन क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल डी वाय पाटील विद्यापीठाकडून सुवर्णपदक जाहीर करण्यात आल्याची माहिती परीक्षा नियंत्रक अभय जोशी यांनी दिली. news aakhadaसाठी विनोद नाजनीसह श्वेता देसाई. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news aakhada.